माननीय शरद पवार साहेब आमच्या सर्वांकरता आदरणीय आहेत, परंतु ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी संपूर्ण आलेख मांडला, माननीय शरद पवार साहेबांच्या संपूर्ण जीवनचरित्र मांडलं, त्यावरून असं वाटतं की वेळोवेळी त्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळं पक्षही अडचणीत आला आणि त्यांच्याबद्दलची विश्वासार्हताही कमी झाली आणि परिवारामध्ये सुद्धा पवार साहेबांना वारंवार खोटं बोलावं लागलं. ते परिवारही सुटला नाही राजकारणापासून, याचा अर्थ असा असा होतो. त्यामुळे आता पुढे बघावं लागेल की अजितदादांनी ज्या पद्धतीने भूमिका घेतली आहे ती भूमिका महाराष्ट्र हिताची, देशहिताची आहे. आणि काल छगन भुजबळ साहेब, संजय आपले धनंजय मुंडे, सुनील तटकरेजी सर्वांनी मांडलंच आहे की आम्हाला का बाहेर यावं लागलं, आम्हाला का त्या ठिकाणी वेगळं व्हावं लागलं. त्यामुळं निश्चित हे बघितलं पाहिजे की हे कशामुळे झालं आहे. महाराष्ट्राची जनतेला काल अजितदादांनी संपूर्ण सत्य परिस्थिती मांडली आणि सत्य परिस्थिती देताना सुद्धा सत्य परिस्थिती मांडताना त्यांनी स्वतः मी पवार परिवाराचा आणि मी कधी खोटं बोलू शकत नाही, त्याच्याबद्दल त्यांनी काही गंभीर विधानही केले आहेत. त्यामुळे मला वाटतं की आपण अजित पवार साहेबांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्र सुद्धा विश्वास करेल.
नव्वद जागा लढणार आहे असं म्हटलंय अजितदादा, तर नव्वद जागा अजितदादा लढणार असेल तर मग तिन्ही पक्षात जागांचं वाटप कसं होणार?
नाही, मला वाटतं की आता जागेबद्दल काय बोलणं झालं, काय नाही बोलणं झालं हे माझ्या अधिकार क्षेत्रात नाही, परंतु जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंत कुठल्याही जागा वाटपाचा निर्णय होत नाही. साधारण असं युतीमध्ये असतं. आज आम्ही किती म्हटलं आम्ही एवढा लढू, उद्या शिंदे साहेबांनी म्हटलं एवढा लढू किंवा अजितदादांनी म्हटलं एवढा लढू, हे चित्र जेव्हा स्पष्ट होतं जेव्हा निवडणुका लागतात. आज काही निवडणुका नसल्यामुळं मला वाटतं या गोष्टीला आज सध्या काही माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी महत्व नाही आहे.
राष्ट्रवादीमुळे शिंदे गटामध्ये अस्वस्थता आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे जे आहेत ते मुंबई बाहेरचे जे कार्यक्रम आहेत ते रद्द करतात. म्हणजे गडचिरोलीमध्ये शासन आपल्या दारी जो कार्यक्रम तो रद्द झालेला आहे. त्या दिवशी तडकाफडकी ते नागपूर सोडून गेले, त्यामुळे कुठेतरी अस्वस्थता आहे आणि यामुळे मंत्रिमंडळ सुद्धा विस्तार जो आहे तो लांबणीवर टाकण्याची चर्चा आहे आणि कुठेतरी अस्वस्थता जी आहे ते वाढत चालली आहे शिंदे गटामध्ये.
कालच मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो, त्यांच्या पक्षाची बैठक आधीच ठरली होती, त्यामुळं ते नागपूरवरून गेले आणि नागपूरला ते आलेच ना. त्यांनी माननीय महामहिम राष्ट्रपतीजींना त्या ठिकाणी भेटून विमानतळावर त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करून मग ते गेलेत. आणि मग देवेंद्रजी नागपूरमध्ये होते कार्यक्रमाला, मग विदर्भात गडचिरोली देवेंद्रजींनी अटेंड केलं. त्यामुळे एखादी पक्षाची बैठक लावली लागली असेल आणि मुख्यमंत्री असं असतं की त्यांना अनेक विषय असतात. मला एक सांगायचं आहे, काल उदय सामंतनी सांगितलं, मी सांगितलं की कुठलीही धुसफूस नाही आहे. शेवटी एक परिवारामध्ये तीन भाऊ असल्यावर काही ना काही एखाद्या विषयाला धरून कमी जास्त होऊ शकतं, पण मनभेद नाही आहे, मतभेद नाही आहे. आणि त्यामुळं हे सरकार जे आहे ते अत्यंत पॉवरफुल सरकार आहे, मजबूत सरकार आहे. आतापर्यंतच्या इतिहासातलं सर्वात जास्त बहुमत या सरकारला आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की प्रचंड ताकदीने हे बहुमत पुढे टिकेल. आणि यापेक्षा जे आज बहुमत आहे, शिंदेजी, फडणवीसजी आणि त्या ठिकाणी दादा या तिघही नेत्याच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आत्ताची संख्या विधानसभेची ती संख्या दहा वीस टक्क्यांनी पुन्हा वाढल्याशिवाय राहणार नाही, हे त्या ठिकाणी या महाराष्ट्र बघेल आपल्याला.
काल अजित